अहो, हे घ्या पिशवी आणि चांगलं किलोभर मटण घेऊन या चांगलं.
अयो, किलोभर कशाला का एवढं?
अहो, माझा भाऊ येणार आहे म्हणून म्हणते, जावा मटण घेऊन या पटकन.
वा ग शानी, म्हणजे तुझा भाव आला की मटण, माझा भाव आला की डाळ भात. जा, नाही आणत मी.
अहो, असं काय करताय हो? भावासोबत माझी बहीण पण येणार आहे. जावा की पटकन मटण घेऊन या, उशीर होतोय.
अगं मग असं पहिलंच बोलायचं ना मला तू. आणि इकडं येडी कुठली, सगळं व्यवस्थित समजून सांगायचं का पहिलंच. पिशवी आण, घेऊन येतो मी.
धरा, घेऊन या.
आणि मटण बी आणतो किलोभर आणि येताना जरा पाहिजे गोडा दोडाचं बी आणतो काहीतरी जरा. बघू की गुलाबजाम वगैरे काय अजून काय दुसरं काय तुला काय वाटतं का काय आणायचं?
नाही, नको, तेवढं मटण घेऊन या.
बरं बरं ठीक आहे, चालेल, येतो मी घेऊन येतो. अगे हे बघ, मटण घेऊन आलो बघ. आणि हे गोडा दोडाचं पण आणलंय त्याच्याबरोबर, टेन्शन घेऊ नको. हा अगं पण ती पाहुणे आली का नाही ती अजून?
आणलं मी, बघू. आला मग चांगलं किलोभर मटण आणलंय. पाहुण्याचं काय घेऊन बसलाय? भाऊ येतोय का रस्त्यावर आहे भाऊ. तेवढं बहिणीचं कॅन्सल झालं, बहीण यायची नाही वाटतं.